नमस्कार मैत्रिणींनो, मी Seema Indalkar दिशा स्त्रीशक्ती संमेलनाच्या संयोजनाचं काम करीत आहे. तू हो वीरसेनानी, तू बीजमाता, तू चांद्रयानी, तू अर्थकारणी, गृहिणी तू अग्निशिखा अग्रस्थानी. महिला सक्षम व सामर्थ्यशाली होण्यासाठी नारी शक्तीचे संघटन व एकत्रीकरण आवश्यक आहे. आत्ताच्या काळात फक्त चार भिंतीच्या आतले म्हणजे फक्त कुटुंबापुरते संस्कार करून चालणार नाहीत, तर पुढे जाऊन आपली मुले ज्या समाजात वावरणार आहेत तो समाज देखील सुसंस्कारित असणे आवश्यक आहे. हा समाज सुसंस्कारित करण्यामागे महिला वर्गाची भूमिका महत्त्वाची आहे. समाज व राष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी महिला सक्षमीकरणाची आवश्यकता आहे आणि म्हणूनच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांनी एकत्र यावे. महिलांसमोरील प्रश्न, त्याची कारणे, त्यावर उपाय यावर चर्चा व्हावी. समाज व देश विकास कार्यातील महिलांचा सहभाग यावर विचारविनिमय व्हावा या उद्देशाने दिशा स्त्रीशक्ती संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या संमेलनासाठी सर्व माता भगिनींनी उपस्थित राहून संघटित मातृशक्तीच्या संमेलनात सहभागी व्हावे हे आवाहन. हे संमेलन दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी पटवर्धन हायस्कूल, राजवाडा परिसर, सांगली या ठिकाणी सकाळी 11 ते 4 या वेळेत संपन्न होणार आहे. चला तर मग मी ते आम्ही हा प्रवास अनुभवूया. सुसंस्कारित समाज घडवण्या हवा तुझा आधार, उठ ऐक मातृशक्ती आर्त ही पुकार. कालचक्र सांगतसे सत्य हे त्रिवार, संकटात राष्ट्राला स्त्री असे आधार, स्त्री असे आधार. धन्यवाद.